6,000 रुपये किमतीचे 12 नायलॉनचे बंडल जिन्सी पोलिसांनी जप्त केले असून यापुढे विक्रेत्यांवर गुन्हे दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात सापडणार आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर गुन्हे दाखल होणार आहेत. सत्तेसाठी काही पण अशी राज्याची अवस्था झाली आहे, त्याचे परिणाम आता पाहायला मिळत आहेत, असं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलंय. बदलापूरमध्ये 19 वर्षीय तरुणीवर रिक्षाचालकाने अत्याचार केले असून पीडितेच्या मैत्रिणीनेच या कृत्यात आरोपीला साथ दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू आणि अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधात निषेधार्थ सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरी अनुयायांकडून संयुक्त मोर्चा निघणार आहे. चंद्रपूर येथील धनोजे कुणबी समाज मंदिराच्या वतीने चंद्रपूर येथे 3 दिवसीय कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलाय. नंदुरबारमध्ये 28 डिसेंबर म्हणजे शनिवारी फिरता नारळीय कार्यक्रम आणि भव्य गोल रिंगण सोहळ्याचं आयोजन शहरातील GT Patil महाविद्यालयात करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याचं सांगितल्याशिवाय अनावश्यक पंचनामे करण्याची गरज काय, असा सवाल माणिकराव कोकाटे यांनी विचारलाय. दुसऱ्या कुठल्याही विभागाची निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला नाही, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. शिक्षण विभागातून एक धक्कादायक अहवाल समोर आला असून तो असा आहे की मराठवाड्यातील काही जिल्ह्यातील 30% शिक्षकांना मराठी देखील वाचता येत नाही. या अहवालानंतर गंगापूरचा आमदार प्रशांत बंब यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षकांवर चांगलाच संताप व्यक्त केलाय. मनमोहन सिंग अर्थतज्ञ, शांत स्वभावाचे उत्कृष्ट असे व्यक्तिमत्व होते, अशी भावना अनुराधा चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. मंत्री अतुल सावे यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखा अभ्यासू मनमिळाऊ पंतप्रधान या देशाला मिळाला होता, अशी भावना संदीपान भुमरे यांनी व्यक्त केली आहे. कल्याण न्यायालयाच्या आवारात वकील आणि शुक्ला समर्थकांमध्ये वाद निर्माण झाला असून न्यायालयाच्या आवारात काही काळ त्यामुळे तणावाचे वातावरण पाहायला मिळाले. अखिलेश शुक्लासह इतर आरोपींच्या पोलीस कोठडीत 2 दिवसांची वाढ झाली असून आता अखिलेश शुक्ला आणि पत्नी गीता शुक्ला यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. सुरेश धस यांना धनंजय मुंडे यांची सुपारी कुणी दिली, असा सवाल अमोल मिटकरी यांनी केलाय. परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात स्फोट झाला असून या स्फोटात 2 कामगारांचा मृत्यू तर 2 जण जखमी झालेत.
मागच्या काही दिवसांत हवामान बदल होत असून कधी ढगाळ वातावरण तर कधी पाऊस आणि मध्येच ऊन पडत आहे. त्यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या साथीचे आजार बळावलेत. ईव्हीएम संदर्भात सुप्रिया सुळे यांच्याकडे कुठलीही ठोस भूमिका नव्हती, असं वक्तव्य रुपाली चाकणकर यांनी केलंय. चोपडा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर शेतकऱ्यांनी पशुपक्षी आणि स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन कृषी अधिकाऱ्यांकडून करण्यात आले. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. देशाला आर्थिक उन्नतीवर नेण्यात मनमोहन सिंग यांचं मोठं योगदान होतं, अशी भावना प्रशांत बंब यांनी व्यक्त केली आहे.